प्रफुल्ल आपल्यासमोर एक कविता सादर करतो.
सर्वांना जिंदाबाद, जय भीम. कविता विद्रोही आहे. कवितेचं नाव आहे माझा देव. लेखक मीच आहे स्वतः, प्रफुल्ल कांबळे. आपल्या संसदेमध्ये जे कोट केलं होतं आपल्या अमित शहाजींनी, तर त्यांच्यावर एक त्या संदर्भात मी एक थोडी कविता लिहिली, छोटी एका मिनिटाची आहे, तर मी ऐकवतो. माणसाच्या मड्यावर बांधले एक मंदिर त्या ईश्वराचे. लक्ष द्या. माणसाच्या मड्यावर बांधले एक मंदिर त्या ईश्वराचे, त्या गाभाऱ्यात मंदिराच्या देव नाही माझा. माणसे कापून त्यांच्या रक्ताने रंगवलेल्या, माणसे कापून त्यांच्या रक्ताने रंगवलेल्या दगडाच्या मूर्तीत नाही देव माझा. बलात्कार करून तिला देवी म्हणवणारे, लक्ष देऊन ऐका, बलात्कार करून तिला देवी म्हणवणारे, पूजा करून तिची तिच्या संग नग्न झोपणारे, रोजच तिच्या मेलेल्या शरीराचे लचके तोडून खाणाऱ्यांचा देव असेल एखाद्या बंद अंधाऱ्या काळ्या कोठडीत नजर कैद या हरामखोरांच्या. माझा देव या कैदखान्यात नाही, माझा देव या कैदखान्यात नाही. तो आहे मुक्त स्वातंत्र्य समतेला मानणारा, शोषित, पीडित, दलित, कष्टकरी शेतकऱ्यांचा पाठीराखा. तो सतत भटकत असतो समाजाच्या प्रत्येक गल्लीबोळात, लाल वस्त्यातून, शेतीच्या बांधावरून, मलिन समजल्या जाणाऱ्या झोपडपट्टीतून, भुकेल्याच्या भुकेतून, कष्टकरी शेतकरी दलितांच्या श्वासातून. तो सतत उर्मी देत असतो आम्हाला लढण्याची, लढून जिंकण्याची, या समाजात क्रांती जिवंत ठेवण्याची. शिका, संघटित व्हा आणि या विषमतावाद्याविरुद्ध संघर्ष करण्याची. तोच म्हणजे माझा बा भीमबा, माझा बा भीमबा. जय भीम.